Ahilyanagar शहरातील जिल्हा वाचनालय, गांधी मैदान, पटवर्धन चौक, अमरधामपर्यंत सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांमधील धार्मिक स्थळं रस्त्याच्या कडेला घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अहिल्यानगर शहरातील जिल्हा वाचनालय, गांधी मैदान, पटवर्धन चौक, गाडगीळ पटांगण, अमरधाम गेटपर्यंतच्या रस्त्याचं काम सध्या सुरू असून हे काम आता अंतिम टप्प्यात आलंय. मात्र या रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी धार्मिक स्थळं असल्यामुळे रस्ता बारीक होणार आहे. परिणामी वारंवार वाहतूक कोंडी होणार असून नागरिकांना समस्येला सामोरं जावं लागणार आहे. हा रस्ता मध्यवर्ती शहरातील असून चारही बाजूंनी बाजारपेठा, शाळा, न्यायालय आहे. त्यामुळे जिल्हाभरातून नागरिक या ठिकाणी येतात. तर पुढील 20 वर्षाचा विचार करून रस्त्याच्या मधोमध असलेली धार्मिक स्थळं हटवून रस्त्याच्या कडेला घ्यावी, जेणेकरून नागरिकांना वाहतुकीस अडचण ठरणार नाही आणि एकसारखा सरळ रस्ता होईल. तरी याचा विचार मनपा प्रशासनानं करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.